नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आरोग्य खात्यातील जे आरोग्य निरीक्षक या पदावरती कार्य प्रशिक्षण घेतलेलं आहे, अशा प्रशिक्षणार्थ्यांना पुढील मुदतवाढ देऊन करार पद्धतीने पुन्हा रुजू करून घेण्याबाबत माननीय आमदार सुनील ज्ञानेश्वर कांबळे, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, यांनी पुणे महानगरपालिका उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन यांच्याकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा किंवा मागणी केलेली आहे. त्यांनी या पत्रामध्ये असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे की या युवा प्रशिक्षणार्थ्यांना करार तत्वावरती पुन्हा रुजू करून घेण्यात यावे, तसेच त्यांच्या मानधनाचा जो प्रश्न आहे तो मानधन महापालिकेने स्वीकारावा किंवा मानधनाची जी तरतूद आहे ते महापालिकेअंतर्गत करण्यात यावी, तसेच प्रशिक्षणार्थ्यांना जी पुढील प्रशासकीय आदेशाची निर्गमिती आहे ती करण्यात यावी असं त्या पत्रव्यवहारामध्ये सांगण्यात आलेलं आहे. दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र घनकचरा व्यवस्थापन पुणे महानगरपालिका संदीप कदम उपायुक्त यांना देण्यात आलेले आहे. तसेच या पत्राचा संदर्भ घेऊन जे काही पुढील कार्यवाही आहे, आता ही बाब जी आहे ते धोरणात्मक असल्या कारणामुळे पुढील कार्यवाहीस हे पत्र जे आहे ते पाठवण्यात आलेले आहे उपायुक्त यांच्या मार्फत. तर पहा, हे फक्त आरोग्य खात्यातील प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भात आहे का, तर तुर्तास हा जो काही मुद्दा आहे तो पुणे महानगरपालिकेअंतर्गत उपस्थित करण्यात आलेला आहे. आरोग्य निरीक्षक या पदावरती जे प्रशिक्षण घेतलेलं आहे प्रशिक्षणार्थी, त्यांना आहे त्या ठिकाणी म्हणजे ज्या आस्थापनामध्ये त्यांनी कार्यप्रशिक्षण घेतलेलं आहे, आता हे आरोग्य खात्यातील आहेत, तर या आरोग्य खात्यातील प्रशिक्षणार्थ्यांना करार तत्वावरती घेण्यात यावे आणि त्यांच्या मानधनाचा जो काही प्रश्न आहे तो महापा महापालिकेने त्यांना मानधन महापालिकेकडून त्यांना मानधन देण्यात यावे असं या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे. तर तुमच्या मनामध्ये देखील हा प्रश्न असेल की हे आरोग्य खात्यातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी आहे, तर इतर आस्थापना ज्या आहेत त्यांच्यासाठी काय असेल, तर पहा या ठिकाणी आमदार महोदयांनी महोदयांनी पाठपुरावा करून या प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न सोडवण्यासंदर्भात त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला देखील काय करावं लागणार आहे की राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील जिल्ह्याअंतर्गत ज्या आस्थापना आहेत, आरोग्य खाते असेल, महापालिका असेल, ज्या ज्या काही आस्थापना असतील त्या ठिकाणी तुम्हाला आमदार महोदयांशी संपर्क करायचा आहे, पाठपुरावा करायचा आहे की या संदर्भ हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे तर या पत्राचा नमुना किंवा हा संदर्भ तुम्ही त्यांना दाखवू शकता आणि अशाच पद्धतीने आम्हाला देखील तुम्ही त्या आस्थापना प्रमुखांशी विनंती करा किंवा महापालिकेशी विनंती करा, आमचा प्रश्न तुम्ही सोडवा, अशा पद्धतीने तुम्हाला विनंती करावी लागणार आहे. तर एकंदरीत हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे किंवा पत्रव्यवहाराद्वारे हा जर प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होत असेल तर आपल्याला मोठा लढा उपस्थित करण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही ज्या आस्थापनामध्ये असाल त्या ठिकाणी तुम्हाला ज्या स्थानिक आमदार असतील त्यांना पाठपुरावा करा आणि हा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावता येईल अशा पद्धतीने कार्यवाही करण्याकरिता तुम्हाला पाठपुरावा करावा लागणार आहे. तर हे महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नवीन अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.